रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती राया. आतापर्यंत हे साजरी म्हणजे सारखी, ती सारखे का हे सांगून गेलो. तर रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, त्या नामाचा जप करा, हृदयात साठवा की तुम्ही स्वतःला स्वतः सोडून घेतलं. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. हृदय या मंत्रात जप करा, तो हृदयात साठवा की तुम्ही स्वतःला स्वतः सोडून घेतलं. इथं हृदय शब्द वापरलाय. नर शरीरामध्ये देवघर असेल तर हृदय आहे. आमच्या साधू संतांनी देवाला हृदयात साठवलंय. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठला कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला. साठवलं हृदयात हनुमंतरायाने रामाला लक्ष्मणाला पंचवटी जात. दुसरं उदाहरण सावता महाराज हृदय नामदेवरायाला गंगा झाला होता, देव माझाच झालाय ठरवला पंढरीरायाने, त्याला अहंकार झालाय, देव माझा झालाय, त्याला शुद्धीवर आणावं, खेळतो येणीच खेळावा. देव उतरले विठेवरून. विषय काय चाललाय? हृदय. दरा रस्ता हरणचा पंढरीराय गेले मळ्यात सावता महाराजांच्या. भजन चालू होतं. कांदा मुळा भाजी विठाबाई माझी, विठाबाई माझी, विठाबाई माझी. मोठा चालू होता. देव गेले, पायी धरली. काय माझं भाग्य, प्रत्यक्ष देव माझ्या मळ्यात. सावता नामदेवराय आलाय, मला असा लपव तर न सापडेल असा लपव. देवा तुला एकच जागा आहे लपवण्याची. इळा पडला होता, तर्कने हृदय चिरलं आणि भगवंताला आत साठवलं. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. साठवलो हृदयात. तेवढ्यात नामदेवराय आले. नामदेवराय बघतात इथे देव आलेत म्हणून. विचारलं सावता महाराजाला, अरे सावता इकडे देव आलेत ना? नाही. अरे मी बघितलं तुझ्या मळ्यात आले, बघा उसात, बघा केळीत. ते नामदेव गरगर हिंडते. पुन्हा आले धावेवर, धाव धाव. धावे कळायची नाही तुम्हाला, आता मोठा चालू होत्या. पण भानगड काय झाली, थोडा शाला राहिला होता इथं इथं तो शाला बघितला नामदेवरायाने. काय भाग्य आहे तुझं, तुझ्या हृदयात देव. आज मला देव भेटला आणि साधू भेटला. देव वशे चित्ती त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती. मला देव भेटला आणि साधू भेटला. हृदय म्हणजे हृदय शब्द वापरलाय. या हृदयात या मंत्रात जप करा, तुम्ही हृदयात साठवा, तुम्ही स्वतःला स्वतः सोडून घेतलं. इतर शरीरामध्ये देवाची प्राप्ती करून घेण्याची ताकद नाही, त्यांच्याकडे साधनं नाही, त्याला बुद्धी नाही, इंद्रिय नाही. ती बुद्धी ते ज्ञान फक्त याच नरशरीराला दिले. इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडशी नारायण, नाशे जीवपण भवरो. जे तुम्हाला मला दिले ते कोणाला दिलं नाही. तुमचा एक डोळा मी देतो असं कोणी म्हणेल का?
त्याची किंमत करू कोणी शकत नाही या साधनांची. आणि ते तुम्हाला दिले, पण ते कशा करता? जेणे तू जोडशी नारायण, त्याच्या करता. म्हणून बाबानो, जो पदार्थ राम आहे तोपर्यंत तुम्ही त्याची सेवेत मग्न व्हा, त्याचं चिंतन करा, देवाकडे मागणी मागा. आणि का दुसरे मज नाही आता, नेहमी येल्या चित्ता पासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंगामणी, जागृती स्वपणी पांडुरंग. त्याचा करता शरीर आहे. या शरीराने हे शरीर संपवता येतं आणि या शरीराने हे शरीर पुन्हा मिळवता येते. या शरीराने शरीर संपवलं ऋषीमुनीने, का बरं? ते गर्भवासाला व्याले, मुनी मुक्त झाले, बेणे गर्भवासा. तसे येण्याचे शरीर, शरीरा येणे सरे, किंबहुना धरे चिरा पडे. या शरीराने शरीर संपवता येतं, संपवलं ऋषीमुनीने, पण आमच्या साधू संतांनी या शरीराने पुन्हा हे शरीर मिळवले. ऋषीमुनीने का संपवलं? ते गर्भवासाला वेले. पण आमचे तुकाराम महाराज सांगतात, आम्हाला भीती नाही गर्भवासाची. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हास, घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरणसेवा साधावाया. मला हे शरीर मिळते. कोणत्या कुळात जन्माला घाल, कोणत्या ठिकाणी घाल. आज एवढे संत होऊन गेले, प्रत्येक जातीचे संत आहेत. जातीयता नष्ट करा, जातीयता नाहीच, नष्ट काय करायची? पण आज जर तुम्ही स्तोम मागवले आणि त्याचा परिणाम या कलियुगामध्ये या जातीयतेमुळे या दंगली, खून, दरोडे, याला कारण काय? जातीयता. पण जातीयता नाहीच. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, एकनाथ महाराज, नामदेवराया, तुकाराम महाराज, गोरोबा काका, सावता महाराज, नरहरी बाबा, शेना न्हावी, निळोबा, चोखोबा, रुईदास, कबीर, शेख मोहम्मद, शिवा कासार, जगनाडे महाराज, गंगाराम बाबा, सजन कसाई, साधू बाबा आणि कोंडाजी बाबा, सर्व जातीचे संत होते. मग जातीचा नष्ट करा, जी गोष्ट नाही नष्ट काय करा? जाती दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष.
हे तुम्ही आम्हीच तो माजवले. म्हणून या शरीर आहे, या शरीरानेच शरीर संपवता येतं, पुन्हा शरीर मिळवता येतं. ज्या वेळेला नामदेवरायाने देवाकडं चोवीस तास सेवा केली, पण देव कळले नाही त्यांना. देव फक्त विठेव दिसायचा, कारण गुरु केला नव्हता. नागनाथ आवड्यानाथ तो नामदेवरायांचा गुरु, तो गुरु झाल्यापासून देव कळले. गुरुशिवाय ज्ञान नाही. ते ज्ञान का परी ते ज्ञान बरोबर म्हणी या मथी आणावे तरी या संता भजावे सर्वस्वी संताला भजा. कलियुगात देवाला किंमत नाही, साधूला किंमत आहे. आज जी माणसं दिसतात ना, त्यांच्या तीन प्रकार आहे. नंबर एक, एक रस्त्यात उभा होता, त्याला विचारलं, अरे बाबा आपला आवाज ही बिल्डिंग कुठे आहे रे? तो काय म्हटला, हे सांगण्याकरता मी इथं उभा नाही. मला जर त्याने सांगितलंच नाही बिल्डिंगचं नाव, पण दोन चार शिव्या साडल्या मला. ही एक जात. दुसऱ्याला विचारलं, अरे बाबा जुन्नरमध्ये आपला आवाज ही बिल्डिंग कुठं आहे रे? तो काय म्हणला, सरळ जा मोटर स्टँडपर्यंत, जरा पुढे जा, वर लिवले आपला आवाज. पण तो जागचा हल्ला नाही, पण पहिल्यापेक्षा बरा. तिसऱ्याला विचारलं, आपला आवाज ही बिल्डिंग कुठे हो? तर मला थांबा थांबा, आपण चहा घेऊ. मला चहा पाजला आणि आपला आवाज या बिल्डिंगमध्ये येऊन त्यांनी मला इथं पोहोचतं केलं. ही तिसरी जात. ही तिसरी जात म्हणजे साधू. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. एक नंबर म्हणजे पाणी जन्माला आला काय, अन्नाय आला काय, आई, ही एक जात. दुसरं एक आहे, त्याला चांगलं वाईट कळतंय पण कळून चुका करतो, नंबर दोन. नंबर तीन म्हणजे साधू. त्यांना स्वतः करता काही करायचं नसतं. मनुष्य वाईट नाही, त्याचे दोष वाईट आहेत आणि ते घालवणं शक्ती देवाची नाही, आमच्या साधूंची. आम्ही वैकुंठवासी आलो ह्याचे कारणाशी, बोलिलो ते ऋषी सात भावे वार्ताया. ते तुमच्या घरी आलेत, तुम्हाला उठवले, तुम्हाला जाग केले, एवढ्या थांबले नाही तर हातात पाठी घेतली, गिरवले, अरे बा काच्यासाठी, पण ते हाती धरली पाठी.
किती शक्ती साधू. आमचे गुरुजी प्राथमिक शाळेत जातात, पहिलीच्या वेळी हातात हात धरतात. कोण? गुरुजी. आणि स्वतः गिरवतात गुरुजी. ग ग गडूतला, म म मकेतला, भ भ भजीतला. हे गुरुजीला करता येत नाही का? पण जे गुरुजी गिरवतात ते स्वतः करता का त्या मुलाच्या समजुती करता? तद्वत साधू संतांना खाली येऊन जे करावं लागलं ते त्यांच्याकरता नाही, तुमच्या आमच्याकरता, अर्भकाच्या साठी. पण ते हाती धरली पाठी. एवढं केलं की आपुली आपण करा सोडवण. संसार बंधन तोडावे, संसार शब्द आलाय. संसाराची व्याख्या माऊलीने प्रसंगानुसार वेगळी वेगळी केलेली. काही ठिकाणी या देहाला संसार म्हटले, काही ठिकाणी जन्म मरणाला संसार म्हटले, काही ठिकाणी अहंकाराला संसार म्हटले. या अभंगाच्या द्वारे माऊलीने या देहाला संसार म्हटले. हा देहरूपी संसार सुरू करायचा असेल, जन्ममरण नको असेल तर एका मंत्रात जप करा, रामकृष्ण हरी. की तुम्ही स्वतःला स्वतः सोडून घेतलंच. आम्ही दिसतोय परमार्थात. शेवटचं चरण आहे ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया. ध्यान दिसतोय परमार्थात आम्ही, पण ध्यान या शब्दाला आम्ही जागे नाही. ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे योग, आणि योग म्हणजे ध्यान. योगाचे अंग आठ आहेत. यम, नेम, ध्यान, धारणा, प्राणायाम, प्रत्याहार, आसन आणि समाधी. आठ अंग आहेत. त्या ध्यान शब्द आला की नाही? ध्यान म्हणजे योग आणि योग म्हणजे ध्यान. जर ध्यानावर यायचं असेल तर ह्या मंत्रात जप करा, रामकृष्ण हरी. सध्या युग कोणतं आहे? निवडणुकीचं. या निर्दय राष्ट्रामध्ये एकूण मतदार किती आहेत? बहात्तर हजार. या शहरात नाड्या किती आहेत? बहात्तर हजार. म्हणजे किती मतदार आहेत? बहात्तर हजार. त्यांनी ठरवलं निवडणूक लढवायची. सध्या निवडणूकच आली. प्रत्येक पक्षाने आपले उमेदवार उभे केले, नॉमिनेशन पेपर भरले, त्यांना चिन्ह मिळाली निवडणुकीची. मतदानाची तारीख डिक्लेअर झाली, गावगाव पेट्या गेल्या, सकाळचे आठ वाजले, मतमोजणी सुरू झाली, संध्याकाळी पाच वाजले, मतदान पेट्या बंद केल्या, जुन्नरला पाठवून दिल्या. सकाळच्या उद्या सकाळचे आठ वाजले, मतमोजणी सुरू झाली. त्या मोजणीमध्ये चोवीस नाड्या निवडून आल्या. ध्यान हा विषय चाललाय आपला. म्हणजे या नदी महाराष्ट्रामध्ये एकूण आमदार किती आहेत? चोवीस. त्या चोवीस आमदारामध्ये मुख्यमंत्री कोण? येडा, पिंगला आणि सुषुम्ना हे तीन खासदार आहेत. आणि या तीन खासदारामध्ये मुख्यमंत्री कोण? तर सुषुम्ना. पण तरी ह्या दोन नाड्या विरुद्ध आहेत त्या सुषुम्नेला. आज वाईट कामाकरता दोन नाड्या आहेत आणि चांगल्या कामाकरता एक नाडी आहे, म्हणून वाईटाचा प्रभाव. या दोन नाड्यांचा जर मुर्दा पाडता असेल तर तिला मतदान करा. तिला म्हणजे भलता अर्थ करावा सुषुम्नेला, तिला मतदान करा. म्हणजे काय करा? रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, हृदय मंदिरी स्मराकारे. म्हणजे तिला मतदान होईल त्या सुषुम्नेला. म्हणजे यांचा मुर्दा पडेल दोन नाड्यांचा. यांचा मुर्दा पडला, तिच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात सुषुम्नेच्या, तुमच्या आयुष्याचं कल्याण झालं. ती सुषुम्ना या नर्मदे महाराष्ट्रामध्ये तिने ठरवलं दौरा करायचा या नर्मदे महाराष्ट्रात सुषुम्नेने. या नर्मदे महाराष्ट्रामध्ये मुख्य स्टेशन कोणतं आहे? मागे ताजपडा, एक मणी बघायचं, मणिपूर. त्या मणिपुरातून जो फाटा निघालाय तो दिल्लीला पोहोचलाय. दिल्ली म्हणजे ब्रह्म. तो फाटा कोणता? पाठीचा कणा.
हुरू सोडते ती. जा कीर्तनाला, जा पंढरीला, जा आळंदीला, पण ह्या दोन नाड्या काही येऊ देत, त्या येऊ देत नाही. विषय काय चालला, यांचा मुर्दा पाडा, या दोन नाड्यांचा. यांचा मुर्दा पडला, तिचे हात बळकट झाले की ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या मंजूर. ह्या दोन मुर्दा पाडण्याकरता एकच मंत्र आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हा मंत्र आहे. जीवनाची सफलता याच मंत्रात आहे. माझी कधीच चूक झाली नाही असा म्हणणारा प्राणी जन्माला यायचा आहे. प्रत्येक माणूस चुकीला पात्र आहे, पण चुका करायच्या कोटपर्यंत हा विचार करायचा. आतापर्यंत रामनामाची किती शक्ती सांगून गेलो आपण. हृदय शब्द का वापरला ती व्याख्या आपण करून गेलो. ध्यान, ध्यानची व्याख्या आपण करून गेलो. जीवनाचं कल्याण एकाच मंत्रात, रामकृष्ण. आणि जे शेवटचा चरण आहे या अभंगामध्ये तीन शब्द महत्वाचे आहेत. एक साजरी, एक ध्यान आणि हृदय, हे तीन शब्द आहेत. ज्ञानदेव ध्यानी, रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा. जिव्हाळा हा शब्द फार महत्वाचा आहे. ओझरला दोन आठशे लग्न होतात, पण पंचवीस टक्के प्रेमविवाह होतात. प्रेम आहे ना, पण प्रेम शाश्वत नसतं, जिव्हाळा सुटत नाही. तुमचा प्रेमविवाह झाला ना, मग दोन वर्षात घटस्फोट का? प्रेम टिकत नाही आणि जिव्हाळा कधी हटत नाही. म्हणून रामकृष्ण ध्यानी, रामकृष्ण जिव्हाळा, जिव्हाळा, ज्ञानदेव ध्यानी, रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा, श्रीमूर्ती रया. जिव्हाळा, ज्या बाईचा नवरा जिव्हाळा आहे ती बाई.
तो माझ्या आल्याशिवाय अन्नाला हात लावित नाही. जिव्हाळा आहे आणि नुसतं प्रेम आहे नवऱ्यावर. ती पहिली जेवण घेते, तो कधी येऊ, नुसतं प्रेम आहे, जिव्हाळा नाही. पण प्रेम आणि जिव्हाळा यात फरक आहे. मग प्रेम आणि जिव्हाळा याची बेरीज करू नका. प्रेम आणि जिव्हाळा याचा गुणाकार करा. बेरीज केली पाच आणि पाच दहा होतील, आणि गुणाकार केला तर पाचा पाचा पंचवीस होतील. म्हणून ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया. आ आ ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया. आपला आवाज हे संपादक जे आहेत अतुल शेठ परदेशी, आपला आवाज या आवाजामध्ये माझ्यासारख्या सामान्य माणसाला आपण जवळ केलं, माझं आदरातिथ्य केलं आणि मला बोलायची संधी दिली, मी उपकार कधी विसरणार नाही. त्यांना धन्यवाद देतो. आणि आपला आवाज या कार्यक्रमाची याची उंची वाढो, त्याची उन्नती हो आणि या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांच्या हातून अशी सेवा घडो, आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.